तर मित्रांनो, आपण आज कळवणला आलो आहेत. आपला बँड कळवणला होता आणि रॉकस्टार पण कळवणला आहे. तर त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. ते आपले सागर भाऊ आहेत आणि हा दोन्ही सागरच आहेत. सोनू, हा एक सोनू भाऊ आहे. हे बघू शकता तुम्ही, तुम्ही तर त्यांना ओळखताच, हे दोघी जण. <laughs> तर आता त्यांना भेटलो, आता ते जेवणाला चाललेत. आता आम्ही पण जातोय आपल्या बँडच्या गाडीकडे. तर बघत राहा ब्लॉग पूर्ण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन परत एक व्लॉगमध्ये. तर आज आपण कळवण जाण्याच्या तयारीमध्ये आहोत. सगळे रेडी झालेले आहेत. ही गाडी बघू शकता, मागे फक्त एकच पडदा बाकी आहे उघडण्याचा. आणि ही शार्पिंगची गाडी पण रेडी झालेली आहे, सगळे पोरं पण रेडी झालेले आहेत. बाहेरगावचे पण पोरं येऊन लागलेले आहेत. आता फक्त जे तिकडे म्हणजे कळवण साईडला जे पोरं आहेत आपले वाजणारे, ते तिकडच्या तिकडे येऊन लागणार आहेत. तर <clears throat> आजचा ब्लॉग पण एकदम छान होणार आहे. तर बघत राहा ब्लॉग आणि एन्जॉय घ्या आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आपण आता डायरेक्ट कळवणला जाऊ. तिथं मांडव म्हणजे मांडव येईलच सकाळी कमीत कमी 9 वाजेपर्यंत. आत्ता वाजतंय आपले 7:30, तर आम्ही कमीत कमी 8:30 किंवा 9 वाजेपर्यंत कळवणमध्ये पोचू. तर पोचल्यानंतर तिथे तुम्हाला दाखवतो. तर बघत राहा ब्लॉग आणि लाईक करा मित्रांनो.
गाडीला डिझेल.
तर मित्रांनो, आपण कळवणमध्ये आता पोचलोय. आता 2च मिनिटात ते मांडवाचं घर येईल. आता ते मंदिराजवळ जावं लागेल. काय बोललं बरं, बोललं ते काय सांगा, पाय सरळ घे. तर मित्रांनो, आता आपण मांडव्याच्या ठिकाणी पोचलो कळवणला. तर आज खूप उशीर झाला आहे म्हणून घाई घाई होती. तर आता घाई घाईत आता मांडवाचा कार्यक्रम चालू होईल, मग ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, आता सगळे घाई घाईत आता सेटअप लावत आहे. आणि अजून एक आपली शार्पिनची गाडी तर मागे आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये पण बाकीचे पोरं आहेत, ते पण येत आहे. आता 5 मिनिटात पोचतील ते पण. तोपर्यंत आपण हा सेटअप करून ठेवू. हे पब्लिक सगळी गोळे झाले बघताय, त्या आमच्या तोंडाकडे बघताय. <laughs> तो एक बघा तिकडे टीम टाईट करतोय.
हो काळी धरती आभाळाची चाक त्याच्यातून मिरची हो काळी, सूर्यचंद्र हो जोडी, सूर्यचंद्राची हो जोडी, त्याच्या स्वर्गाची रमाडी, स्वर्गाची महाडी. एका रामाच्या बाणाचा रंग बाणाचा. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर मित्रांनो, फायनली मांडवाचा कार्यक्रम संपलेला आहे. हे बघू शकता, मांडवाचा गाड्या रिकामा झालाय. आणि हा एरिया बघू शकता कळवणचा, म्हणजे आम्ही कळवणपासून 2-4 किलोमीटर इकडे बाहेर आहेत, मळ्यामध्ये आहे त्यांचा कार्यक्रम. इकडे बघू शकता तुम्ही मागे, तिकडे नवरदेवाचं घर आहे. आणि हा म्हणजे मळाच आहे, हा शेत आहे त्यांचं, तिथं ऑर्डर आहे आज. ते बघू शकता तिकडे आपली शार्पिनची गाडी लावली आहे तिकडे. आणि फार उच्च टेकड्यावर आहे घर, ते बघू शकता. इकडे मोटरसायकल लावले आहे, दिसत असतील तुम्हाला. तर मित्रांनो, आता मांडवाचा कार्यक्रम तर संपला आहे, पण हे बघा आता सगळे वाजणारे मंडळी बसून घेतले, आराम करते. आता आराम करायचंच काम आहे. तर दुपारी 2 वाजेपर्यंत तर आरामच राहतो. नंतर मग काय देव नाचवायचे राहता, नंतर मग हळद राहते, नंतर मग रात्रीचा नाचण्याचा कार्यक्रम राहतो नाईटचा. तेवढंच काम राहतं. मग डायरेक्ट मग बंद होऊन जातो बँड. मग रात्री मग लगेच घरी जाणार. आता बघू, आता उद्या देवळा डाळी आहे ना, तर घरी जायचा प्लॅन होतो का तिथंच देवळाला जायचा प्लॅन होतो, ते आता नंतर आहे. पण आता हा कार्यक्रम आपल्याला पास करावा लागेल, मग नंतर पुढचं बघू. आता इथं लहान मुलगा भेटला आहे मित्रांनो आपल्याला, त्याला खूप बँडची आवड आहे म्हणून तो आलेला आहे इथं आपल्या घरा, आपलं म्हणजे बँडजवळ, गाडीजवळ. काय वाजशील रे? बोल ना, इथं बोल ना, काय वाजणार आहे?
याड वाजणार आहे का?
काय टिमकी वाजशील का पॅड वाजशील का गाणे म्हणशील, काय वाजशील?
टिमकी.
टिमकी वाजशील का? बरं चालेल. आता तो म्हणतोय टिमकी वाजायला. येशील का मग आज वाजायला? बरं चालेल.
आज दिवसभर इथंच काम.
हां येणार आहे ना? हां तो यायला म्हणतोय, आज येऊन लागेल तो आपल्याला. आता आमच्या वाजणाऱ्या पोरांना पण जोडीदार भेटून गेला आता त्यांना. हे बाकीची मंडळी इथे बसली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं विसरलो तुम्ही, तर ते बघू शकता तुम्ही तिकडे ब्लॅक ड्रेसवर हात देता येते आपल्याला. तो आपले ब्रदर आहे, ते मोठे भाऊ आहे.
त्यांना सांभाळायचं काम आमच्याकडं.
त्यांना काय थोडासा पायाला त्रास झालेला होता म्हणून ते काय येऊ शकले नाही पहिल्या ऑर्डरला, तर आता आलेले आहेत ते. त्यांचं नाव राहुल बागुले, त्यांच्याशी पण तुम्हाला ओळख आता झालेलीच आहे. आणि बाकीची मंडळी पण आता म्हणजे चालू राहता, एक आदली बदली आदली बदली होत राहता पोरं. नवीन नवीन पोरं दिसत असतील तुम्हाला पण आता. हे बाकी सगळे नवीन पोरं आहेत. हा पण म्हणजे हा पण यायचा पहिले, पण काही दिवस आला नव्हता, पण आता येतोय तो.
आणि बाकीचे आपले ते पॅडवाले आहेत तिथं उभे. तिकडे नवरदेवाचं घर आहे. आता मांडूचा कार्यक्रम तर संपलाय. हे बघा मित्रांनो, आता सगळे पोरं नाश्ता करायला जात आहेत नवरदेवांच्या घरी. यांना तुम्ही ओळखू शकता. हे थोडं पाय लंगडे लंगडे चालताय ते, त्यांचा ऍक्सिडेंट झाला होता तेव्हा ते बा कसे चालताय बा, ते पाणी प्यायला गेले ते आता. आणि हा आपले ड्रायव्हर ओळखत असाल तुम्ही, ते बनाना खात आहे. इथं केळींचं झाड आहे, तिकडून तोडून खात आहे, काय माहिती, मजा आहे त्यांची. दादू पकोडे खातोय, नाश्ता करतोय. बाकीची मंडळी गेली. आज संतोष बिसलेरी फोडतोय. आता मला पण जावं लागेल, नाश्ता करावा लागेल. हे बघा दोन मेंबर्स इथे बसलेले आहेत, बाकीचे मेंबर कुठे गेले काय माहिती. हां, इथं चहावाले, तुम्ही पण येऊ शकता नाश्ता करायला मुलांना. संपला का? हा, ते रेडी होत आहे, ते झाल्यानंतर मग आपल्याला भेटणार आहे. सगळे वेटिंगला आहेत. बघा मित्रांनो, आता हे बघा किती धावपळ करताय, सगळे संपून टाकली. मला तर त्यांनी उरवलीच नाही. हे बघा पूर्ण संपून टाकली बघा. आपले ड्रायव्हर साहेबांनी माझ्यासाठी घेऊन आले. Thank you thank you thank you. एक मिनटं पकडता, एक मिनटं पकड ना. या मित्रांनो नाश्ता करायला. तर मित्रांनो, आता देवांचं लग्न लागलेलं आहे, आता देव नाचावं लागतील. अर्धा तासाचा देवा नाचवायचा कार्यक्रम तो संपेल, मग नंतर जेवणं होतील. जेवणानंतर मग संध्याकाळी हळद राहील, नंतर मग नाईटचा कार्यक्रम होईल. आता देव लग्न लागलेलं आहे देवांचं, आता लगेच देव नाचवतील ते. बघू शकता मित्रांनो तुम्ही, इथं ढोल फिटिंग करण्याचं काम चालू आहे, ढोल बसवायचं काम चालू आहे. इथं पान बसवायचं आता रेडी झालेलं आहे ढोल. आणि ते पातं फुटलं का मग तर नवीन बदलावं लागतं, मग ते सगळं खोलावं लागतं, मग परत फिटिंग करावं लागतं.
कसा देवाचा देव दगडा ग, कसा पायानं घेंगडा ग, असं कसं देवाचा.
देव तकडा देव एका पायानं लंगडा. देव एका पायानं लंगडा, देव एका पायानं लंगडा. ओ देव एका पायानं लंगडा, देव एका पायानं लंगडा. ते असं कसा देवाचा देव तकडा, देव एका पायानं लंगडा. ते असं कसं देवाचा देव तकडा, देव एका पायानं लंगडा.
तर मित्रांनो, आता देवांचा कार्यक्रम संपलेला आहे आणि राहुल भाऊंचं चालू आहे कुठे चाल चाल म्हणे, ते कळवणमध्ये गावात चला म्हणे.
ए भाऊ, आता चाल गडा भाऊ. आम्ही सटणार जायला नाही बघा इंस्टा पोरांना.
गावात अजून एक बँड आहे, रॉकस्टार पण वाजायला आहे शिरसमणीचा. तर तिथं जमलं तर तिथं जाऊ, नाही जमलं तर नाही जाणार. तर आता जेवणाचा कार्यक्रम होणार आहे इथं, चालू होतील जेवणं. मग ते झाल्यानंतर मग थोडा आराम राहील, नंतर मग हळदीचा कार्यक्रम राहील.
बाबूरावनी डायलॉग मारला पाय. हा, आता नंतर भेटू. आता कट करा, लाडक्यालपणा बस करा, चला.
तर मित्रांनो, आपण आज कळवणला आलो आहेत. आपला बँड कळवणला होता आणि रॉकस्टार पण कळवणला आहे. तर त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. ते आपले सागर भाऊ आहेत आणि हा दोन्ही सागरच आहेत. सोनू, हा एक सोनू भाऊ आहे, हे बघू शकता तुम्ही, तुम्ही तर त्यांना ओळखताच, हे दोघी जण. <laughs> तर आता त्यांना भेटलो, आता ते जेवणाला चाललेत. आता आम्ही पण जातोय आपल्या बँडच्या गाडीकडे. तर बघत राहा ब्लॉग पूर्ण. मित्रांनो, फायनली आम्ही आता बँडच्या गाडीजवळ पोहोचलोय. आता वरमायांची तयारी झाली. आता वरमायांना आता 5 मिनिटं लागतील, मग वरमाया नाचवणार आहे आम्ही. तिकडे बघू शकता, तिकडे बँडचे पोरं बसले आणि वरमाया नाचवल्या झाल्यानंतर मग हळदीचा कार्यक्रम होईल. हळदीचा झाल्यानंतर मग रात्रीचा प्रोग्राम होईल. हे बघू शकता, इकडे वरमायांची तयारी चालू आहे. तर मित्रांनो, आता वरमायांचा कार्यक्रम संपलेला आहे आणि खूप थकून गेलोय वाजून वाजून, बराच वेळ वाजत चालू होतं वाजवणं. तर आता शार्पी लावायची गाडी आलेली आहे, ते आता शार्पी लावतील. मग नाईटचा प्रोग्राम चालू होईल. मग पहिले हळद होईल, मग नाईट होईल, मग नंतर मग इथून 10-11 वाजता तर बँड बंद होईल इथं कळवणमध्ये, कारण की सिटी आहे ना, म्हणून 10 पर्यंत चालेल. तर जर आजचा ब्लॉग जर आवडला तर मित्रांनो लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, कळवणमध्ये शार्पी लावण्याची टीम आपली सज्ज झालेली आहे. हे बघू शकता तुम्ही, मध्ये सागरदादाच आहेत काम करण्यासाठी आणि आपले 32 नंबरचे ड्रायव्हर आहेत, म्हणजे शार्पींच्या गाडीचे ड्रायव्हर आहेत, ते पण वरती फाळक्यावर चढून गेलेत. आणि इकडे दादू बघू शकता तुम्ही, दादू पण मदत करतोय आणि आहेत अजून 2 पोरं आणि आपले तुंगणकर आहेत, तुंगणकर सुद्धा मदत करतायत. आता तिकडे पण हळदीची तयारी होते.
हे बघू शकता तुम्ही. जर मित्रांनो तुम्हाला आपले व्लॉग जर आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, कारण की मी सगळ्यांचे कमेंट वाचतो. रिप्लाय पण मला टाइम भेटला तर मी 100% रिप्लाय देईल. हे बघू शकता, शार्पी पिकनिक होते. आणि थंडी पण खूप आहे मित्रांनो. या बाया आपले बारीक बारीक मेंबरांना खूप थंडी वाजते. <laughs> इकडे राहुल दादा बसलेत गाडीमध्ये आणि ते नामपूरकर पण बसले, ते बा रोहित पण बसलाय. आणि संतोष दादा इथं टिमकिल का याचा गाडीमध्ये आलाय. काय काम आहे त्याचं काय माहिती. इकडे बघा चिल्लर पार्टी बघा. आता ती गाडी एक साईडला लावावं लागेल मित्रांनो, मग ती रात्रभर तिथे राहील. बँड बंद झाल्यानंतर मग ती अजून गाडी परत लावावं लागेल.
नाही ना, मग ते पुढे समोर आहे, समोर समोर आहे ना. मग आहे समोर समोर आहे ना मग.
काय रे,
आठ लावतो समोर समोर. नाही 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 ना, माय पुढे मग काही टेन्शन नाही ना.
नाही ट्रॅफिक तर नाही होणार ना? काही ट्रॅफिक नाही होणार ना? लावून दे ना इथं जातो ना.
मग अरे काही टेन्शन नाही ना मग.
ना ना. तर जेवणाचा प्रोग्राम चालू आहे मित्रांनो. आणि आता हळदीचा कार्यक्रम चालू झालेला आहे. हळदीचा कार्यक्रम चालू होऊन मग लगेच रात्रीचा काय कार्यक्रम त्याच्यातच मिक्स होईल. मग 10 वाजेपर्यंत बँड चालणार आहे.
पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. मला बी पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. अरे मला बी पिवळा झाला, अरे खंडोबा पिवळा झाला, हे मला बी पिवळा झाला, हे खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. अन खंडोबा पिवळा झाला, हळद लागली, हळद लागली बानाई तुला. गीत नहीं जन्मा वो गीत बनाएंगे. कोई सुख भी नहीं अपना, कोई दुख भी नहीं अपना. कोई सुख भी नहीं अपना, कोई दुख भी नहीं अपना. दुनिया जिसे कहते हैं है सुंदर एक सपना, इस ख्वाब को भी अपने, इस ख्वाब को भी अपने नगमों से सजाएंगे. जो गीत नहीं जन्मा वो गीत बनाएंगे. जो गीत नहीं जन्मा वो गीत बनाएंगे. जो गीत नहीं जन्मा वो गीत बनाएंगे.
तर मित्रांनो, फायनली बँड बंद झालेला आहे. आता वाजतंय 11:15. 11:15 वाजता आम्ही बँड बंद केला. चालू 8, 7:30 का 8 वाजता चालू केला होता. तर आता 11:15 वाजता बँड बंद केला, म्हणजे 11 वाजता बंद केला. मग नंतर म्हटलं आता ब्लॉगला सांगून देऊ. तर आता बँड बंद झाला. आता आम्ही घरी निघण्याची तयारी. आता हे शार्पी खोलले का, शार्पी खोलायची तयारी चालू आहे. मग शार्पी परत गाडीमध्ये टाकावं लागतील आणि गाडी सगळी पॅकिंग झाल्यानंतर मग आम्ही ताराबादला जाऊ. उद्या परत सकाळी लवकर उठावं लागेल, कारण की सकाळी परत इथं कळवणला यायचं आहे नवरदेव काढण्यासाठी. मग नवरदेव काढून मग परत देवळाला जायचं आहे. देवळाला टाळीचा कार्यक्रम होईल वरातचा. मग तो वरातचा वाजून मग परत आम्ही ताराबादला जाऊ. तर कार्यक्रम तिथे एंड होईल. आणि आजचा कार्यक्रम, आजचा ब्लॉग इथेच एंड झालेला मित्रांनो. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंटमध्ये कळवा मला. कमेंट मी सगळ्यांची बघतो. जर टाईम भेटला तर सगळ्यांची वाचतो मी कमेंट आणि रिप्लाय 100% देतो. तर good bye, take care, good night.